नमस्कार. Kavyayog kavyasanstha Pune प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित Kavyayog काव्य करंडक स्पर्धा 2025साठी मी सुनयना वाघमारे आपल्यासमोर माझी स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे ती. इवली इवली पावलं तिची अंगणामध्ये खेळली होती. इवली इवली पावलं तिची अंगणामध्ये खेळली होती. बोबडे तिचे बोल होते आणि गालावरती खळी होती. खुदू खुदू हसत हसत सगळ्यांच्या मनाशी ती जुळली होती. खुदू खुदू हसत हसत सगळ्यांच्या मनाशी ती जुळली होती. आई बापाच्या सावलीत वाढलेली नाजूक अशी ती कळी होती. शाळेमध्ये जाता जाता बाराखडी गिरवत होती. शाळेमध्ये जाता जाता बाराखडी गिरवत होती. शिकून सवरून शहाणपणाचा तोरा मोठा मिरवत होती. हट्ट स्वतःचे पुरवण्यासाठी तालावर सर्वांना फिरवत होती. हट्ट स्वतःचे पुरवण्यासाठी तालावर सर्वांना फिरवत होती. शिरजोरी करून प्रत्येकावर ज्याची त्याची जिरवत होती. तारुण्याची पहिली पायरी, तारुण्याची पहिली पायरी ती हळूहळू चढली होती. सासरी जाण्याच्या धास्तीने ती बापाच्या कुशीत दडली होती. भातुकली ती खेळता खेळता खऱ्या संसारात पडली होती. भातुकली ती खेळता खेळता खऱ्या संसारात पडली होती. नव्या घरात ती एकटीच होती, पण नव्या नात्यांनी वेढली होती. मोकळेपणाने जगलेली ती आता बंधनांची जाळी होती. मोकळेपणाने जगलेली ती आता बंधनांची जाळी होती. स्वतःला सिद्ध करण्यासाठी अग्निपरीक्षा वेळोवेळी होती. सगळेच तेवढे हुशार होते. सगळेच तेवढे हुशार होते, ती एकटी मात्र भोळी होती. सगळ्यांचं मन जपता जपता तिच्या मनाची होळी होती. माहेराच्या मातीमधूनही सासरच्या माणसात रुजली होती. माहेराच्या मातीमधूनही सासरच्या माणसात रुजली होती. कधी कधी एकटी एकटीच आसवांमध्ये भिजली होती. तरीही आपल्याच आनंदासाठी पुन्हा पुन्हा ती सजली होती. तरीही आपल्याच आनंदासाठी पुन्हा पुन्हा ती सजली होती. वडीलधाऱ्यांच्या मर्जीसाठी कायमच ती झिजली होती. घरभर पसारा आवरताना स्वतःला ती विसरत चालली होती. घरभर पसारा आवरताना स्वतःला ती विसरत चालली होती. कितीही मन वैतागलं तरी शब्द कधी ना बोलली होती. आई बापाची ती नाजूक कळी. आई बापाची ती नाजूक कळी प्रत्येक परिस्थिती तिने झेलली होती. येणाऱ्या वादळाला तोंड देऊन पुन्हा पुन्हा ती फुलली होती. सणासुदीच्या दिवसांमध्ये, सणासुदीच्या दिवसांमध्ये भलतीच तिच्या मागे घाई होती. सणासुदीच्या दिवसांमध्ये भलतीच तिच्या मागे घाई होती. कारण एकाच वेळी ती कोणाची तरी ताई होती, लेकरांची आई होती, घर सांभाळणारी बाई होती आणि तिच्या आईबापासाठी ती सतत फुलणारी जाई होती.